नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 8-10 दिवसामध्ये अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे निर्देश या ठिकाणी कृषी मंत्री Dhananjay mundhe यांनी दिलेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. कृषी मंत्री Dhananjay mundhe यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलं की आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयात मागील काही दिवसात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा प्रशासनासह कृषी विभागाकडून आढावा घेतला. तर कृषी विभागाने विमा कंपनीला सोबतीला घेऊन येत्या 8-10 दिवसात नमुना सर्वेक्षण पूर्ण करून अग्रिम पीक विमा वितरणाची कारवाई तातडीने सुरू करावी. तसेच नैसर्गिक आपत्ती नुकसानीच्या भरपाईसाठीच्या मदतीचे मागणीचे अहवाल तात्काळ शासनास सादर करावेत, अशा सूचना जिल्हा प्रशासनांना देण्यात आलेल्या आहे. म्हणजे पीक विमा येत्या 8 ते 10 दिवसामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली. यावेळी त्यांनी शेतमालाला योग्य मोबदला मिळावा ही राज्य आणि केंद्र सरकारची भूमिका असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे. तर पुढे आणखीन म्हटलं की सोयाबीन व कापसाचा हमीभाव वाढवणे तसेच निर्यातीस परवानगीबाबत केंद्र सरकारने अनुकूलता दर्शवली आहे. ऊसाचा MSP वाढवून देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या होणाऱ्या फसवणुकीबाबत केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी कठोर भूमिका घेतली असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे 2 मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.